पट्टा नाही, रनर लावतोय.
राहणार ना? ह्याला किती रुपये?
तुला याला 20 लागो, 40 लाव.
चांगलीच लावा.
चांगले लब्बल मध्ये का चांगले ना.
वीसची लाव, वीसची, वीसची लाव, वीसची लाव.
हा, 20ची आणि कसली?
20 पत्र्याची येते बा, लवकर खराब होते बा.
प्लास्टिकची वीसची लाव की.
होत नाही दया.
हा.
नवीन आयला कुणाला विचारून घ्यायचं? मी पहिल्यापासून फिरायला आहे गावात या.
नाही, 10-12 लावून घेतल्यात आम्ही, 2 वर्ष झालं
काय?
कुठलं सांगा.
लावून घेतोय. वीसची लाव.
20 लवकर खराब होते.
चप्पल घाला की पायात.
बा, पत्र्याची आहे.
20ची कसली आणि प्लॅस्टिकची?
लब्बल मधले आहे ना 40 वाले, ते काय चांगले येते.
वीसची दाखव.
20 लवकर खराब होते बघा, सांगता सांगाले. बाहेर लागत ते साधे पत्र्यामधले पाहिजे असले अशामध्ये ना.
हे आत्याला फुसफाट.
ही कितीची?
ही 20 वाले पत्र्यामध्ये येते.
आणि ती दुसरी?
ही लब्बलमध्ये ना, ते काय चांगले आहे.
मग तीच की, तीच वीसला येते.
30 ला.
जरा कोणाला विचारून घ्या, गावात नवीन आम्ही बालिंग्याचा इथलं ऐकून घ्या.
अरे, आम्ही 20 भर लावून घेतले आता, म्हणून तुला लाव म्हणतोय. दुसरं एक माणूस वर्षाला येतोय, परवानी येऊन गेले. तुला आलेले मी मागणं का आलो तुझ्या.
ही 40 लावी.
सांगा कुठलं. 10 टाई चेन वापरायला मला समजते.
अरे, लावल्यात म्हणून सांगतोय. आणखी घरातले लावलेले आपण परवा लावले.
कुठला सांगा ना. 30 रुपये होते बा.
25.
25ची लाव बा.
तुझी बॉडी गोडी बाजारला खोबरे वबरे कुठे आहेत?
हा.
बाजारला खोबरे येते बघ.
विचारूया की. तुझं नाव काय?
अरे. अरे अरे मोहन बागडे.
पूर्ण? आर्या.
मोहन बागडे.
कुठलं गाव?
बालिंग.
बालिंगा.
गड मुरसुंगी प्रॉपर आहे.
हां, असं काय चेन बसून देताय व्हय? मग रोज किती गाव फिरतोय?
4-5.
4-5 बास होतंय. किती चेन रोज लावतात लोक तरी?
भेटते हजार.
हजारभर रुपये होते. मग किती लावतो अशा चेना तरी?
लावा एक जातात की 100वर.
होते का? नुसतं असं पाय फिरायचं. चांगलं काम करतोय की. म्हणजे हे आणि काय दुसरा काय व्यवसाय करतोय?
चटेचा बिझनेस आहे.
कशाचा?
चटेचा.
चटई काय विकायच्या का बनवायच्या?
दुसरं आणि दुसरं नाही एखादं.
होय का? बर, ते कुठनं आणतोयस काय?
ती फॅक्टरी आहे आमची.
तुमची फॅक्टरी आहे आणि त्या फॅक्टरीतनं घेऊन जाऊन असं ते गाडीवरून फिरतोयस का?
गाड्या गोड नसल्यावर कोणाला दुकानात नाही, गिरायकात नाही देते.
हम्म, हम्म. मग आता हे एका चेनला किती घेताय तुम्ही?
20 आहे, 40 आहे.
20 आहे, 40 रुपये असं दोन दर आहेत. 20ची वेगळी आणि 40ची वेगळी. म्हणजे तुला दिवसाचं निघते का त्यातलं?
भेटते की 200-400 रुपये भेटते की.
400-500 रुपये निघते. जरा चेन दाखवा की. त्या कसल्या आहेत हा?
हे लब्बलमध्ये येणार.
रबर म्हणजे प्लॅस्टिकमध्ये ना?
हां.
हां, आणि त्या दुसऱ्या कसल्या आहेत तुझ्याकडं?
ते दुसऱ्या पत्र्याचे आहे.
त्या पण जरा दाखव की.
पत्रामध्ये.
असे येतात काय? त्या तुम्ही बसवून देताय. कशा कशाला बसवताय?
बॅगे डॉक्टरला, शीट कवरला, जॅकेटला.
जॅकेटला वगैरे असं बसवून देताय. ग्रामीण भागात भरपूर कस्टमर भेटतात.
भेटले.
<laughs>
नको भारीतली काय वापरत नाही मी ती बॅग ठेवायला.
ते काय चांगले ते हो.
असू दे, ती तर कुठं चांगली आहे का?
कुठला सांगायचे?
लावा विशेष कशाला लावते बाय. तुम्ही भारीचा दर कमी करा ना. आणि
मला सांगितलं 40ला 30ला गेले की नाही असलं पाहिजे.
40 नाही म्हणतात की सगळे.
25 देता का लाश?
हा दोन्ही ना 25-25 घ्या मग.
25 देता.
हे बघा, फक्त चेन लावून देतात. खेडेगावात बहुतेक अशा चेन लावून भरपूर लोक घेतात, नाहीतर त्यांना असं लावून घेण्यासाठी शहराच्या ठिकाणी जावं लागते. आता ह्यो नवीन व्यवसाय बनला आहे, चेन लावून देणे आणि घेणे. आता यामध्ये त्यांना बऱ्यापैकी प्रॉफिट पण होतं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. चेन लावण्याचा हा नवीन व्यवसाय ही एक कलाच आहे. आपण बऱ्याच वेळा टेलरकडे जाऊन अशा चेन लावून घेतो. आता हे लोक दारोदारी गावागावात फिरून अशा चेन लावून देत आहेत. त्यांना पण पैसे भेटतात आणि लोकांचं पण काम होऊन जात आहे. पण तुमचे किती 50 रुपये झाले ना?
50 झाले.
ठीक आहे. वरचीवर येत जा असं.
चालते की, चालते की.
भरपूर गिराईक भेटतील तुला.
चला.
धन्यवाद. आणि अशी पाठीला बॅग अडकवायची का फक्त?
होय.
बॅग आणि मोकळा असं जायचं. बरं, गाडी वगैरे काय घेऊन आलायस काय?
गाडी कोण आली की?
आलाय ना, मग गाडी घेऊनच लागलं यायचं रे
गाडीला तेल परवडत नाही हो.
असं म्हणतोय होय.
तेल ते परवडत नाही ना.
पण जवळजवळ ते जरा फास्ट होतील ना तेवढी चार गिराईक
चार गेला फिरायला काय नाही होत तुला. गाडीला इंजिन गरम होते, पिन गरम होते.
असं म्हणतोय.
हां, या ना फिरायला लोक
हां,
लांब लांब गेलं तेव्हा गाडीने फिरायचं. चला.
चालतं चालतं. तर मंडळी, असे आता नवीन व्यवसाय लोक करत आहेत. तरुण मुलगा आहे, नोकरी वगैरे न करता असं चेन लावायचा व्यवसाय करतोय आणि त्यामध्ये त्याला परवडतंय असं त्याचं म्हणणं आहे.